योग्य वेळी व या वाढलेल्या उन्हामध्ये पाणी व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल आणि फवारणी व्यवस्थापन असेल, हे जर योग्य पद्धतीने केले तर नक्कीच आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मादी कळीचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात मिळणार आहे आणि त्याची सेटिंग देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisanमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या जे काही ऊन वाढलेले आहे त्याचा सगळ्यात जास्त मोठा फटका डाळिंब बागांना बसत आहे. खास करून ज्या डाळिंब बागा ह्या गुंज अवस्थेत आहे किंवा फ्लावरिंग अवस्थेमध्ये आहे, तर अशा डाळिंब बागांना या वाढलेल्या उन्हाचा सर्वात जास्त फटका बसताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, यावर कशा पद्धतीने आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मादी कळी मोठ्या प्रमाणात मिळेल, तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये चांगली मादी कळी असेल किंवा गुंज असेल ही मोठ्या प्रमाणात निघण्यासाठी आपल्याला या वाढलेल्या उन्हामध्ये जास्तीत जास्त आपल्याला पाणी व्यवस्थापनावरती भर द्यायचा आहे. जेवढे आपण चांगले पाणी व्यवस्थापन करू तेवढ्या चांगल्या प्रमाणात आपल्याला गुंज देखील मिळेल आणि त्याच गुंजमधून आपल्याला मादी कळी देखील चांगल्या मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. या वाढलेल्या उन्हामुळे जमिनीतून असेल किंवा झाडाच्या पानांमधून असेल बाष्पीभवनाचे प्रमाण देखील वाढलेले आहे. त्यामुळे आपल्याला डाळिंब बागेला पाणी देखील वाढवावे लागणार आहे. आणि जर शक्य असेल आणि आपल्याकडे पुरेसे पाणी देखील असेल तर आपण डाळिंब बागेला मोकळे पाणी जरी भरले तरी या अवस्थेमध्ये आपल्याला चालणार आहे. परंतु मित्रांनो, मोकळे पाणी भरत असताना जर आपण आपल्या डाळिंब बागेला नुकतेच पहिले पाणी दिलेले असेल किंवा आपली डाळिंब बाग ही गुंज अवस्थेत असेल तर अशा वेळेसच आपण आपल्या डाळिंब बागेला मोकळे पाणी द्या. जर आपली डाळिंब बाग ही कॅप्सूल अवस्थेमध्ये असेल किंवा कळी उमललेल्या अवस्थेत असेल तर अशा वेळेस आपण आपल्या डाळिंब बागेला मोकळे पाणी देणे टाळले पाहिजे. कारण अचानक जास्त पाणी मिळाल्यामुळे जी काही कळी आपल्या डाळिंब बागेला लागलेली असेल तर त्याची ड्रॉपिंग होण्याची सुद्धा शक्यता असू शकते. त्यामुळे अचानक आपल्याला डाळिंब बागेला पाणी वाढवायचे नाहीये, हळूहळू आपल्याला डाळिंब बागेला पाणी हे वाढवत जायचे आहे, जेणेकरून जे काही ऊन वाढलेलं आहे तर त्याचा स्ट्रेस आपल्या डाळिंब झाडांमध्ये येणार नाही आणि आपल्याला पाणी वाढवल्यामुळे कळी देखील चांगल्या प्रमाणात आपल्याला मिळणार आहे. पण मित्रांनो, आपल्याला डाळिंब बागेमध्ये मोकळे पाणी देत असताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. जर आपल्या डाळिंब बागेमध्ये मररोग आणि निमॅटोड असतील तर हे मोकळे पाणी दिल्यानंतर त्यांची वाढण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे आपल्याला निमॅटोड आणि मररोग असलेल्या बागेमध्ये मोकळे पाणी देणे हे टाळायचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पाणी व्यवस्थापन करत असताना त्या पाण्याबरोबर आपल्याला खत व्यवस्थापन देखील आपल्याला करायचे आहे. मग त्यामध्ये आपल्याला ICL कंपनीचे 0-55-18 प्रति झाड 10 ग्रॅम, म्हणजेच जर आपली 100 झाडं असतील तर 1 किलो आपल्याला 0-55-18 या पाण्यासोबत आपल्याला सोडायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो, काही फवारणीच्या माध्यमातून देखील आपल्याला या वाढलेल्या उन्हामध्ये चांगल्या प्रकारे मादी कळी निघण्यासाठी फवारणी करायची आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला वेदांत ॲग्रो कंपनीचे फायटोक्रोम हे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली घेऊन आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे किंवा बोरॉन 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम आणि फसल किंग क्रॉप सायन्स कंपनीचे अनारदाना हे 2 ते 2.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे. जेणेकरून जी काही आपल्या डाळिंब बागेमध्ये गुंज निघत असेल तर या फवारणीच्या माध्यमातून त्या गुंजला चांगल्या प्रकारे सपोर्ट होऊन त्याचे मादीकळीमध्ये रूपांतर होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर मित्रांनो, आपण जर अशा पद्धतीने योग्य वेळी व या वाढलेल्या उन्हामध्ये पाणी व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल आणि फवारणी व्यवस्थापन असेल हे जर योग्य पद्धतीने केले तर नक्कीच आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मादीकळीचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात मिळणार आहे आणि त्याची सेटिंग देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. तर मित्रांनो, जर अशा पद्धतीने आपण जर वेळीच उपाययोजना केल्या तर नक्कीच आपली डाळिंब बाग ही चांगल्या पद्धतीने सेटिंग होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपण जर आपल्या Agro Kisan YouTube channel जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.